नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 19 मार्च 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. UPSCच्या धर्तीवर राज्यातील उपजिल्हाधिकारी, तहसीलदार ते तत्सम पदांच्या भरतीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरती प्रक्रिया राबविण्यात येते. मात्र MPSC मंडळाबाबत सातत्याने विद्यार्थ्यांमध्ये रोष पाहायला मिळतो. MPSCची दिरंगाई आणि अधिकाऱ्यांमधील ताळमेळ नसल्याने विद्यार्थी आंदोलनाचं हत्यार उगारतात. तर परीक्षानंतर निकाल आणि नियुक्तीलाही MPSC कडून तत्परता दिसून येत नसल्याचा आरोप होत असतो. त्यामुळेच राज्यातील MPSC संदर्भात आमदार शिवाजीराव गर्जेंकडून विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देत महत्त्वाची घोषणा केली आहे. भविष्यात MPSC मार्फत मोठी भरती करण्यात येणार आहे. तसेच UPSC प्रमाणे MPSC मध्ये देखील कॅलेंडर असेल, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. नासाचे अंतराळवीर सुनीता विलियम्स आणि बुच विल्मोर 9 महिने अंतराळात राहिल्यानंतर आज ते पृथ्वी तलावर पोहोचले. एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सने केलेल्या कामगिरीने ते सुखरूप पृथ्वी तलावर उतरले. 8 दिवसांची मोहीम तब्बल 9 महिने लांबल्याने सुनीता विलियम्स यांच्या परतीकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्यामुळे त्यांचे कॅप्सूल फ्लोरिडाच्या समुद्रात उतरताच जगभरातून आनंद व्यक्त केला गेला. भारतीय वंशाच्या सुनीता विलियम्स यांच्यासाठी तर भारतात यज्ञ करण्यात आला होता. त्यांच्या परतीसाठी भारतीयांनीही प्रार्थना केली होती. मात्र भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही त्यांचं स्वागत केलंय. तालिका सभापतींनी रुलिंग न दिल्याने विरोधकांनी सभात्याग केल्याचा पाहायला मिळाला आहे. आम्ही सभापतींना एक पत्र दिले होते, प्रस्तावाची सूचना दिली होती. कोणत्या अधिकारात पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे विश्वास प्रस्ताव कसा आणला? तुम्ही करू शकता कारण तुमच्याकडे मेजॉरिटी आहे, पण आम्हाला बोलू तरी द्या, असे मत शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केले. इतके वेळ विरोधक आंदोलन करत होते, परंतु तुम्ही एकदाही विचारले नाही. तुम्ही पक्षाचे पदाधिकारी म्हणून बसले आहात का, असा सवाल अंबादास दानवे यांनी चित्रा वाघ यांना केलाय. राज्यात नागपूरमधील हिंसाचाराच्या घटनेनंतर सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठली असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरात ही घटना घडली आहे.
तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय असलेल्या नागपुरात दोन गटातील तणावावरून झालेल्या हिंसाचारानंतर भाजपच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या विचारांशी जोडलेल्या बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेने आंदोलन सुरू केले आहे. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून उखडून टाका, महाराष्ट्रात क्रूर कर्मा औरंगजेबाची कबर नको अशी भूमिका ब्राह्मणवादी संघटनांनी घेतली आहे. त्यातच महायुतीचे मंत्री नितेश राणे यांच्या सातत्याने येणाऱ्या वक्तव्यावरूनही दोन समाजात तेढ निर्माण होत असल्याचा आरोप केला जात आहे. त्यामुळे राज्यात औरंगजेबाची कबर हा मुद्दा केंद्रस्थानी असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हा मुद्दा सध्या संयुक्तिक नसल्याचं म्हटले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचारक सुनील आंबेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन संघाची भूमिका मांडली. अधिकारी आणि कर्मचारी वर्ग रील्स टाकतात, यातून राज्य तेच चालवतात असा भास निर्माण करतात. या संदर्भात कडक नियम आणि कारवाई करणे आवश्यक आहे, अशी लक्षवेधी भाजप आमदार परिणय फुके यांनी मांडली होती. त्यांच्या या लक्षवेधीला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले आहे. या संदर्भात सविस्तर GR काढला जाईल, बेशिस्त नियम खपवून घेतले जाणार नाहीत असं मी आश्वासित करतो, असे मुख्यमंत्री म्हणाले. नियम तयार झाले तेव्हा सोशल मीडिया नव्हते. आपल्या ड्युटीला ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न अधिकारी देखील करतात. सिटीजन एंगेजमेंट करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर व्हावा, या संदर्भात कडक नियम तयार करण्याची गरज असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सेवा शर्तीचे नियम आहेत 1989चे, त्यात वेगवेगळ्या माध्यमांचा उपयोग आणि वर्तणुकी संदर्भात नवे नियम तयार करण्यात येतील, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या चकमक प्रकरणात राज्य सरकारचा वेळ काढूपणा सुरू आहे का, असा सवाल आता केला जात आहे. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात दोषी 5 पोलिसांना दंडाधिकाऱ्यांनी जबाबदार ठरवले आहे. या प्रकरणी गुन्हे दाखल करा यासाठी हायकोर्टही आग्रही आहे. मात्र संबंधित अधिकाऱ्यांच्या चौकशीचा अंतिम अहवाल येईपर्यंत गुन्हा दाखल न करण्यावर सरकार ठाम असल्याचं समोर येत आहे. यावर हायकोर्टचा राखीव निकाल लवकरच जाहीर होणे अपेक्षित आहे. दंडाधिकाऱ्यांच्या चौकशी अहवालात शिंदे याच्या मृत्यूसाठी 5 पोलीस जबाबदार असल्याचे उघड झाल्यानंतरही या प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा का दाखल केला जाऊ शकत नाही, असे उच्च न्यायालयाने विचारले. दरम्यान या प्रकरणाची अपघाती मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. दंडाधिकाऱ्यांनी या चकमकीबाबत सादर केलेल्या चौकशी अहवालाच्या आधारे गुन्हा दाखल करायचा की नाही या मुद्द्यावरील निर्णय हायकोर्टाने सध्या राखून ठेवला आहे.
भारतीय वंशाच्या नासाच्या अंतराळवीर sunita williams आणि बुच विल्मोर अखेर 9 महिन्यांनी पृथ्वीवर परतले. आज पहाटे भारतीय वेळेनुसार 3:30च्या सुमारास फ्लोरिडाच्या किनारी त्यांचे सुखरूप आगमन झाले. 9 महिन्यांपेक्षा अधिक काळ अंतराळात घालवून परत आलेल्या या दोघांची ऐतिहासिक अंतराळ मोहीम यशस्वीरित्या पूर्ण झाली. त्यामुळे अमेरिकेतच नव्हे तर भारतातही उत्साहाचं वातावरण आहे. सुनीता आणि बुच हे दोघेही स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानातून पृथ्वीवर परतले. अंतराळवीरांचे स्पेसएक्स कॅप्सूल बुधवारी 19 मार्च 2025 रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थान सोडल्यानंतर काही तासांनी मेक्सिकोच्या आखातात पॅराशूटद्वारे उतरले. फ्लोरिडामधील टालाहसीच्या किनारपट्टीवर हा स्प्लॅशडाऊन झाला. अंतराळ संस्था नासाने अंतराळवीरांच्या लँडिंगचा व्हिडिओही जाहीर केला आहे. त्यांचं कॅप्सूल समुद्रात उतरताच चारही बाजूंनी डॉल्फिननी गराडा घालत त्यांचं अनोखं स्वागत देखील केलंय. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीनंतर आता सध्या सर्वच पक्षांकडून महापालिका निवडणुकीची तयारी केली जात आहे. महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. त्यातच अनेक दिग्गज नेते, आजी माजी आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते सत्ताधारी पक्षात प्रवेश घेत आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर सुरू आहे, तर भाजपकडून विरोधी कार्यकर्त्यांना वळवण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे. आता नुकतेच भाजपने ठाकरे गटाला मोठा धक्का दिला आहे. जळगावच्या एरंडोलमधील 3 माजी नगराध्यक्ष, पंचायत समितीचे 2 माजी सभापतींसह इतर पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख दशरथ महाजन, माजी नगराध्यक्ष किशोर निंबाळकर, राजेंद्र चौधरी, माजी उपनगराध्यक्ष आणि माजी नगरसेवक भाजपमध्ये सहभागी झाले. मुंबईतील भाजप कार्यालयात मंत्री गिरीश महाजन, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. Cooking reality show celebrity master chef मध्ये अलीकडेच तेजस्वी प्रकाशची आई उपस्थित राहिली होती. यावेळी तेजस्वीच्या आई सुरुवातीची संघर्षमय परिस्थिती व अभिनेत्रीच्या लग्नाबद्दल बोलली. तेजस्वीचे वडील जेव्हा परदेशात होते तेव्हा आईने एकटीने तेजस्वी व तिच्या भावाला सांभाळले. तेजस्वीसाठी तिच्या आईने हातातल्या सोन्याच्या बांगड्या गहाण ठेवल्या होत्या. अभिनेत्रीला गाडी घेण्यासाठी देखील तिच्या आईने खूप धडपड केली होती. हे सांगताना तेजस्वीची आई खूपच भावूक झाली होती. त्यानंतर फराह खानने तेजस्वीच्या आईला तिच्या लग्नाबद्दल विचारले, तेजस्वीचे लग्न कधी करणार आहे? यावर तेजस्वीची आई म्हणाली की यंदाच. आईचं हे उत्तर ऐकून तेजस्वी आश्चर्यचकित झाली. तेव्हाच फरहानने तेजस्वीला चिडवत तिच्या आईला विचारले की मुलाचं नाव करणच आहे ना? त्यावर तेजस्वीच्या आईने हसत होकार दिला. हे ऐकताच इतर स्पर्धकांनी व परीक्षकांनी टाळ्या वाजवत दोघांचे स्वागत केले.
IPLच्या बहुप्रतीक्षित 18व्या मोसमाची साऱ्या क्रिकेट चाहत्यांना प्रतीक्षा आहे. या हंगामाला 22 मार्च पासून सुरुवात होत आहे. या मोसमातील पहिला सामना हा बंगळुरू विरुद्ध कोलकाता यांच्यात होणार आहे. तर मुंबई विरुद्ध चेन्नई दोन्ही कट्टर प्रतिस्पर्धी 23 मार्चला आमने सामने असणार आहेत. मुंबईचा नियमित कर्णधार हार्दिक पांड्या याला मोहिमेतील पहिल्या सामन्याला खेळता येणार नाही हे आधीपासूनच स्पष्ट होते. त्यामुळे हार्दिकच्या अनुपस्थितीत पहिल्या सामन्यात चेन्नई विरुद्ध मुंबईचं नेतृत्व कोण करणार असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. अखेर या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. चेन्नई विरुद्धच्या सामन्यासाठी मुंबईचा कर्णधार निश्चित करण्यात आला आहे. कर्णधार हार्दिक पांड्याने पत्रकार परिषदेत चेन्नई विरुद्ध सूर्यकुमार यादवकडे कर्णधार पदाची सूत्रे असणार असल्याचे सांगितले आहे.